नमस्कार मित्रांनो, आज आहे सुट्टी. सुट्टीनिमित्ताने चाललो आहे गावी. गावी चाललो म्हटलं, आरोप पहिल्यांदा गाडीत बसला. गाडीत बसून मी गाडीची थोडी साफसफाई केली, कारण गावी थोडंसं लांब जायचं आहे. त्या हिशोबाने पूर्णपणे तयारी केली. गावी जाण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात एक्सायटेड होतो. लवकरात लवकर गावी यात्रा आहे आणि यात्रानिमित्ताने मी गावी चाललो, परंतु ट्रॅफिक खूप जास्त आहे, तरी ठीक आहे म्हटलो, काही विचार नाही. नंतर रस्त्याने गावी जायचं आहे, यात्रेकरिता जायचं आहे, तर यासाठी वेगळाच आनंद होता. मित्रांनो, आपल्या मराठी संस्कृतीत जे सण उत्सव आहे ते काहीतरी कारणाने बनवून ठेवलेले असं मला वाटतं. या यात्रेनिमित्ताने आपले जुने सहकारी, नातेवाईक, जुने बालपणीचे मित्र सगळ्यांची अतिशय मस्त भेट होते आणि त्याकरिताच आज गावी चाललो आहे. जुन्या मित्रांना भेटणार, त्यांच्याशी गप्पा गोष्टी होईल, याकरिता खूपच जास्त एक्सायटेडमेंट होऊन पटापट गावी पोहोचलो. गावी पोहोचलो, माझे मामा माझ्यासोबत आले होते. मग आम्ही पायीच यात्रेकरिता निघालो. माझी आई, माझे वडील, मामा आणि आम्ही असे यात्रेकरिता निघालो. आमचे दैवत श्री जायबा महाराज यांच्या यात्रेनिमित्ताने आम्ही जात असतो. जायबा महाराज यांचे दर्शन घेतले. दर्शनानंतर मंदिरात गेलो. मंदिरातून दर्शन वगैरे करून मस्तपैकी पहिलं दर्शन झाल्यानंतर दुसरं एक मारुतींचं देखील मंदिर असतं आमच्या गावात, त्यांचा देखील मान असतो, त्यांचं देखील दर्शन मी सहकुटुंब घेतलं. दर्शन घेतल्यानंतर थोडासा यात्रेवरती फेरफटका मारावा, त्यापूर्वी काहीतरी खाऊन घ्यावा असं ठरलं. त्यानंतर माझा लहानपणीचा मित्र गोरख याचा देखील वड्याचा स्टॉल होता. त्या ठिकाणी आम्ही चौघंजणं गेलो. मस्तपैकी वड्यावरती ताव मारला. वडा खाल्ल्यानंतर थोडंसं यात्रेमध्ये फिरावं असं ठरलं. यात्रेमध्ये थोडं उशीर होता भरायला, परंतु मस्त फिरलो. आणि त्यानंतर रात्री गावांमध्ये यात्रा म्हटलं तर हमखास असणारा कार्यक्रम म्हणजे तमाशा. मित्रांनो, तमाशा ही अशी महाराष्ट्राची एक लोककला आहे आणि त्या लोककलेचा आपण सगळ्यांनी नक्कीच आदर करायला पाहिजे. आणि या यात्रा उत्सव यामुळेच या लोककलाकारांचे पोट अवलंबून आहे. तरी आपण या यात्रा मध्ये असणारे तमाशाचे कार्यक्रम यांच्याकडे देखील आपण एक चांगल्या दृष्टीने आणि एक मनोरंजनाचं साधन म्हणून बघणं गरजेचं आहे. ते देखील त्यांच्या पोटासाठी करीत असतात. जय हिंद मित्रांनो.